नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. तर आपण झटपट अशा कापण्या पाहणार आहोत. ह्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आहेत. आपण चहासोबतही खाऊ शकता किंवा अशाही खाऊ शकता. मला तर खूप आवडतात. चला मग जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट रेसिपी पाहूयात. त्या अगोदर सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कापण्या बनवण्यासाठी मी एक अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्तही गूळ घेऊ शकता. पाट्यावरती व्यवस्थित टेचून घ्यायचा आहे. पाटा नसेल तर किसणीने खिसून घ्या किंवा मी जसं करत आहे पळपुटावरती ठेवून वरून त्याला खलबत्त्याने टेचत आहे त्याप्रमाणे टेचून घेऊ शकता. एका भांड्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये जो गूळ टेचून घेतला होता तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. गॅसवरती ठेवून सर्व गूळ वितळेपर्यंत छान असं त्याला उकळून घ्यायचं आहे. गॅस बंद करून थोडा वेळ थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चम्मच सोप टाकलेले आहे, तिला वाटून घ्यायचं आहे. तर मी हे 2 ते 3 माणसासाठी कापण्या बनवत आहे. याच्यासाठी मी 3 ते 4 मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं. एक वाटी मी ह्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे, तेही चाळून घ्यायचं आहे. वरून सोपची पावडर तयार केली ते टाकून द्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. सुंठ पावडर टाकलेली आहे आणि तुम्हाला जर सोडा टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा ऑप्शनल आहे. मी सोडा अजिबात खात नाही, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये सोडा यूज केलेला नाही. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं होतं ते थंड झाल्यानंतर ना थोडं थोडं करून सगळं पाणी याच्यामध्ये टाकून द्यायचं आणि एकजीव करून पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि गोळा जो आहे थोडासा घट्टसरच मळायचा आहे, कारण जर पातळ गोळा तयार केला तर तेल जास्त पिईल, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये घट्टसरच गोळा तयार करून घ्यायचा आहे. जसं पाणी लागेल तसं गुळाचं पाणी वरून टाकून द्यायचं आहे आणि एक 10 मिनटं हा गोळा आपण झाकण ठेवून बाजूला ठेवणार आहोत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून देऊयात कापण्या तळण्यासाठी. शक्यतो करून कढई मोठीच यूज करा, कारण एकदम झटपट अशा आपल्या कापण्या तळून होतात, म्हणजे जास्त वेळ खेळत बसायला लागत नाही. थोड्या थोड्या कापण्या टाकायच्या आणि थोडं थोडं तळून घ्यायचं. एकदम खूप साऱ्या कापण्या टाकू शकतो मोठ्या कढईमध्ये आणि पटकन असं आपल्या तळून पण होऊ शकतात. तर आपण जे लाटी लाटणार आहोत कापण्या तळण्यासाठी ते आपण पिठी वगैरे लावणार नाही होत आहेत लाटीला, तर तेलच लावणार आहोत. त्यासाठी मी प्लेटमध्ये साईडला तेल काढून घेतलेलं आहे, गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा आपण गोळा चपाती जशी लाटतो ना त्याचप्रमाणे ही लाटी लाटून घ्यायची आहे. छान अशी खालून वरून दोन्ही साईडने तेल लावायचं आहे आणि थोडीशी जाडसर अशी लाटी लाटून घेणार आहोत. जर पातळ केली तर सगळ्या कापण्या ज्या आहेत त्या कडक होतील, त्याच्यामुळे थोडीशी जाडसरच लाटी लाटायची आहे आणि त्यानंतर वरून थोडीशी खसखस टाकून द्यायची आहे. खसखस तेल टाकू शकता, नाहीतर नाही टाकली तरी चालेल, पण खसखस टाकल्यामुळे अजून टेस्ट वाढेल, त्याच्यामुळे खसखस टाकून द्यायची. वरून पुन्हा एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे. खसखसी लाटीला दोन्ही साईडनी लावून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं आपण कापण्या कट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी जसं कट करते ना त्याचप्रमाणे तुम्ही कट करू शकता. स्क्वेअर शेपमध्ये करा किंवा डायमंड शेपमध्ये करा. तर मी हे जे आहे ते डायमंड शेपमध्ये कट करणार आहे आणि हे जी पद्धत आहे ही माझ्या आईने मला शिकवलेली होती. सर्व कापण्या कट करून झालेल्या आहेत आणि दिसताना पण एकदम सुंदर दिसत आहे. खसखस पण व्यवस्थित लागलेली आहे. आता तेल गरम झालं आहे का हे चेक करून पाहायचं आहे आणि तेल गरम झालं असेल तर एक एक करून सर्व कापण्या तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम ही हाय टू मीडियम ठेवा, जास्त लोही ठेवू नका आणि जास्त हाय ठेवू नका. हाय ठेवली तर आतून कच्च्या राहतील आणि वरून करपतील आणि लो जर ठेवली तर जास्त तेल पितील. त्याच्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवरती एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा आपल्या ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त आणि खुसखुशीत असे आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही या कापण्या सायंकाळच्या वेळेस किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला चहासोबतही खाऊ शकता. तर मी चहासोबतच ह्या कापण्या खात असते आणि एक महिनाभर तरी तुम्ही कमीत कमी याला स्टोअर करून ठेवू शकता. एकदम झटपट अशा आपल्या कापण्या रेडी झालेल्या आहेत. माझी आई अशाच पद्धतीने बनवायची आणि मी चहासोबत खायचे. तर आता मी बनवून देत असते घरच्यांसाठी. तर तुम्हीही माझ्यासारखे नक्की घरी ट्राय करून पहा. तुमच्या फॅमिलीला खाऊ घाला, कसं झालं ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.